गुणवंत सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये दोन वेळा बाबासाहेबांचा पराभव करणारी काँग्रेस या देशाचं कसं वाटोळं करत आहे त्याचं सांगितलं. आमच्या रूपाताईंनी महिलांच्या योजना, लाडकी बहिणीची योजना या संदर्भामध्ये मार्गदर्शन केलं. मित्रो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सुद्धा आपण इथं जमलो होतो, पण त्यावेळेला एक खोटा नरेटिव्ह आमच्या संदर्भामध्ये सेट केला होता की आम्ही काहीतरी घटना बदलायला निघालो. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली घटना हे जग अस्तित्वात आहे तोपर्यंत बदलू शकत नाही, वस्तुस्थिती आहे. पण तरी सुद्धा लोकांच्या मनामध्ये खोटा नरेटिव्ह सेट झाला आणि लोकांनी आमच्या उलट मतदान केलं. तरी सुद्धा आम्ही काही थांबलो नाही. आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या साऱ्या माझ्या बंधूंना विनंती आहे, मध्ये गोडेराव असतील, नागटिळे असतील, दत्ता लोखंडे असतील, दत्ता मिसाळ असतील, या साऱ्या लोकांनी आपापल्या परिसरामध्ये ही गोष्ट जाणीवपूर्वक सांगितली पाहिजे की काँग्रेस कशी बदनाम आहे. मित्रो, गेल्या पंचवार्षिकला इतकं काम करून सुद्धा अमल महाडिकांचा पराभव झाला, आम्ही थांबलो नाही. पाच वर्षे पुन्हा गरुड भरारी घेण्यासाठी तयारी केली. या राजेंद्र नगरमध्ये जेवढं काम झाले, जेवढं काम स्वातंत्र्य सैनिक वसाहतीमध्ये झालंय, तेवढं काम या कोल्हापुरातल्या एक्क्याऐंशी प्रभागामध्ये झालं नाही. राजेंद्र नगर मधला कुठलाही गल्लीबोळ बिन कॉन्क्रीटचा आता उरला नाही. जे काही उरले ते आम्ही टेंडर पब्लिश केले आणि त्याची कामही आता सुरू आहेत. आणि म्हणून जर गेल्या पाच वर्षामध्ये सत्ता नसताना, आमदारकी नसताना अमल महाडिक यांच्या सहकार्यानं आम्ही या राजेंद्र नगरामध्ये जर इतकं मोठं काम उभा करू शकत असू, तर सत्ताधारी आमदारांनी नेमकं पाच वर्षात काय केलं हा आमच्या पुढे आणि तुमच्या पुढे प्रश्न असायला पाहिजे.
तायानो, आम्ही पाच वर्ष काम करणारे आहोत आणि ते वीस दिवसाचा अजेंडा घेऊन येतात. निवडणूक लागली की वीस दिवस अगोदर उगवतात, राजेंद्र नगरामधल्या त्यांच्या पिलावळी लोकांना जागृत करतात आणि मग अमुक देतो तमुक देतो करून करायचं. आता सुखदेवनं सांगितलं की ते आंबेडकरांची कमान तीन इलेक्शन झाली तरी झाली नाही, पण सुखदेवरावांना मी या ठिकाणी आश्वासित करतो की आमचं महायुतीचं सरकार आलं आणि amalmahadik निवडून आले की त्याचा एका महिन्याच्यात आपण पायाभरणी समारंभ या ठिकाणी करायचा.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.